भगिनीनो आपल्या पक्षाच शिवसंकल्प शिबिर आणि चला जिंकूया अशा प्रकारचं एक विषय घेऊन आज पुण्यामध्ये आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी शिबिर पार पडते आणि मला जो सचिन भाऊनी विषय दिलाय तो चला जिंकूया आणि त्यामध्ये विशेष करून संघटनात्मक बाबीवर मी जास्तीत जास्त बोलावं अशा प्रकारची त्यांनी मला या ठिकाणी इथं जो विषय दिलाय तो तो मला विषय दिलेला आहे आणि म्हणून मी जास्तीत जास्त संघटना आणि संघटना या विषयावर बोलण्याचा प्रयत्न करणार आहे मी आता जिथं आपल्या सर्वांना सांगितलं की सगळ्या बाकीच्या पक्षामध्ये पक्षाचे सदस्य असतात परंतु फक्त आणि फक्त शिवसेनेमध्ये सदस्य नसतात तर सैनिक असतात एकोणीस जून एकोणीसशे सासष्ट साली हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेला जन्म दिला आज या संघटनेला जवळजवळ अठ्ठावन्न एकोणसाठ वर्ष झालेली आहेत बांधवनो भगिनीनो या पक्षाचा दिल्लीच्या पार्लमेंटच्या अध्यक्षापर्यंत तर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत या पक्षानं झेप घेतली मग केंद्रीय मंत्री झाले असतील राज्य मंत्रिमंडळामधले मंत्री झाले असतील परंतु पार्लमेंटचं सर्वोच्च असं अध्यक्षपद भूषवण्याचा सन्मान हा सुद्धा शिवसेनेला मिळालेला आहे इथपर्यंत या शिवसेनेनं जी झेप घेतली आज आपल्या सर्वांना एका प्रचंड अशा त्रासाला सामोरं जावं लागतंय गद्दारीचा सामना करत असताना भ्रष्टाचाराच्या पैशाला तोंड देत असताना सत्तेचा अमर्याद अशा प्रकारचा दुरुपयोग जो होतोय त्या दुरुपयोगाच्या त्रासाला सामोर जात असताना तुम्हाला खूप मोठा त्रास सहन करावा लागतोय तुम्हाला अनंत संकटाचा सामना करावा लागतोय याची जाणीव एक सामान्य शिवसैनिक म्हणून मला आहे पण तरी देखील मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे की हे आजचं संकट जे आहे आमचे मिर्लेकर साहेब पण इथं बसलेत शशिकांत सुतार साहेब बसलेत सॉरी आपलं नाव घ्यायचं राहिलं आणि म्हणून इथं जे तुम्ही बसलेले आहात मला तुम्हाला सांगायचं आहे की हा अशा प्रकारचा त्रास अशा प्रकारची संकट ही केवळ आज नाही तर ज्या वेळेला शिवसेना जन्माला आली त्या वेळेपासून शिवसेना म्हणजे एक धकधकता निखार आहे आणि त्या निखाऱ्यावरून प्रत्येकाला चालावायचं लागलंय अग्निदिव्य करावंच लागलंय हाही खऱ्या अर्थानं शिवसेनेची ओळख आणि शिवसेनेचा इतिहास आहे आणि म्हणून आजच्या संकटाचा थोडा प्रकार वेगळा असेल परंतु शिवसेनेचे पाचवीला शिवसेनेच्या पाचवीला संकट ही पोचलेली आहेतच पण मला तुम्हाला आपल्याला सांगायचं आहे की ज्या वेळेला शिवसेनेचा जन्म झाला त्यावेळेला ग्रामपंचायतीच्या सदस्यापासून तर दिल्लीच्या पंतप्रधानापर्यंत सगळे लोकप्रतिनिधी एका पक्षाचे होते गावातल्या पोस्टातला पोस्टमन पासून तर दिल्लीच्या महासचिवापर्यंत सगळी प्रशासकीय यंत्रणा ही फक्त आणि फक्त ही एका पक्षाची होती सत्ताधारी पक्षाची होती पण त्या काळामध्ये शिवसेनेकडं आमदार खासदार मंत्री संत्री हा विषय सोडा पण सहा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नव्हता अशा एका बलाढ्य शक्तीला बलाढ्य ताकदीला बलाढ्य सत्तेला त्या काळामध्ये शिवसैनिकांनी तोंड दिलं ते तोंड जर कशावर दिलं असेल तर शिवसेनेकडे फक्त आणि फक्त एकच शस्त्र होतं ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचे विचार हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचे विचार होते आणि त्या विचाराचं शस्त्र घेऊन शिवसैनिक लढला आणि प्रत्येक लढाई शिवसैनिकांनी जिंकली आज सुद्धा अडीच वर्षापूर्वी आपल्यातले चाळीस आमदार आपल्या मित्र पक्षानं भारतीय जनता पार्टीनं फोडले तेरा खासदार फोडले काय सगळ्यांना वाटलं होतं सगळ्यांना असं वाटलं होतं आता शिवसेना संपली शिवसेना संपली आता शिवसेना उभी राहू शकत नाही आमदार खासदार फोडले तर फोडले पण आपला पक्ष चोरला आपली निशाणी चोरली आपलं धनुष्यबाण चोरला आपला झेंडा चोरला इतकंच नाही ज्यांनी पक्ष स्थापन केला ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा था फोटो सुद्धा चोरला आणि मग सर्वांना असं वाटत होतं की आता शिवसेना संपली परंतु मला एक या ठिकाणी जाणवत मी पाहतोय जे अनुभवतोय ते शिवसेना संपण्या तर सोडून द्या पण अडीच वर्षापेक्षा तेजाने तळपणारी शिवसेना या जा ठिकाणी महाराष्ट्र पाहतोय आणि अख्खा देश पाहतोय खासदार असताना जे शिवसेनेचं चैतन्य नव्हतं जे शिवसैनिकांच्याकडे तेज नव्हतं किंबहुना शिवसैनिक थोडासा सत्ता आल्या असल्यामुळे शांत झाला होता थोडासा शिथिल झाला होता तो शिवसैनिक जशी गद्दारी झाली तशी गद्दारी झाल्याबरोबर तेजानं तळपून उठला आणि मग आपल्या पक्षप्रमुखांनी एक शब्द प्रयोग केला काय शब्द प्रयोग केला अरे जा जा तुम्ही तुम्ही निवडून गेलेले आमदार खासदार गेला असाल नगरसेवक गेला असतील आणखीन कोण गेले असतील पण तुम्ही गेलात तरी मला परवा नाही निवडून देणारा शिवसैनिक माझ्या बरोबर आहे निवडून गेलेले गेले तरी हरकत नाही पण निवडून देणारा शिवसैनिक माझ्या बरोबर आहे आज पुन्हा एकदा तुमच्या सत्व परीक्षेची वेळ आली आहे पुन्हा एकदा तुमच्या सत्व परीक्षेची वेळ आली पुन्हा एकदा तुमचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं शिवसैनिक म्हणून कस लागणं आणि कशाला उतरणं ही तुमच्याकरता चालून संधी आलेली आहे आणि म्हणून चला एकदा जिंकूया पुन्हा महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची सत्ता आणायची म्हणजे आणायची हा निर्धार आणि निश्चय करण्याकरता म्हणून आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत पुन्हा एकदा शिवसेना जिंकूया पुन्हा एकदा शिवसेना जिंकूया हे सांगण्याकरता हा निर्धार करण्याकरता हा निश्चय करण्याकरता आपण या ठिकाणी आलेलो आहोत बांधवनं भगिनीनं या पुण्याचा इतिहास निराळा आहे आपल्या सर्वांना माहीत आहे आपण पुण्यामध्ये राहतो पण ज्या वेळेला हा पुण्या संपूर्णपणे उजाड झाला होता ही पुण्याची भूमी संपूर्णपणे स्मशान भूमी झाली होती या पुण्यामध्ये कोणी राहायला तयार नव्हता शेती भाती करायला तयार नव्हता मोगलांच्या जाचामुळं लोक पुण्यामध्ये थांबत नव्हते आठवा इतिहास आठवा इतिहास अरे छत्रपती शिवाजी महाराजांना हाताला धरून त्या काळामध्ये आपली राजमाता जिजाऊ यांनी सोन्याचा नांदर घेतला आणि छत्रपतींच्या हाताला धरून त्यांनी पहिल्यांदा नागर या पुण्याच्या शेतीमध्ये या पुण्याच्या भूमीमध्ये चालवला आणि सोन्याचं पीक म्हणजे हिंदवी स्वराज्याचं पीक काढण्याचा मुहूर्त या पुण्यामधून स्वर्गीय जिजाऊनी केला राजमाता जिजाऊनी केला त्या पुण्याचे पुणेकरी तुम्ही आहात त्या पुण्याचे वारसदार तुम्ही आहात त्या छत्रपतींच्या विचारांचे वारसदार तुम्ही आहात त्या शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक तुम्ही आम्ही आहोत आणि म्हणून आज उद्धव साहेब सुद्धा साक्षात सोन्याचा नांगर जरी घेऊन आले नाहीत तरी सुद्धा मला असं वाटतं की सोन्याचा विचार मात्र ते आपल्या सर्वांच्या समोर येऊन घेणार आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिवसेना नावाचं सोन्याचं पीक आपल्याला या ठिकाणी काढायचंय काढणार ना तयार आहात की नाही आणि म्हणून ते काढावं हे सांगण्याकरता म्हणून या ठिकाणी मी आलोय मला माहीत आहे तर आमचे ज्येष्ठ नेते पहिलेही ऐकले पुण्यातले आमदार एकोणीसशे नव्वदचे शशिकांतजी सुतारसाहेब इथं बसलेले आहेत नव्वद आलात की पंच्याण्णव लाल तुम्ही आलेत आज पुण्यामध्ये आमचा एकही आमदार नसेल पण मी ज्या वेळेला सभागृह आलो त्यावेळेला माझ्या बाजूला माझ्याबरोबर बसलेले शशिकांतजी सुतारसाहेब इथं मला दिसत आहेत आज विनायक निमण हयात नाहीत सूर्यकांत लोणकर हे सुद्धा त्या काळामध्ये आमदार होते दीपक पायगुळे हे सुद्धा आमदार होते आणखीन कोण होतं मला माहीत नाही पण त्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे चार ते पाच आमदार हे सेनेचे होते आणि भाजपाचा आमदार किती होता माझ्या आठवणीप्रमाणे भाजपाचे दोनच आमदार होते एक म्हणजे कैलासवासी गिरीजी बापट आणि दिलीप कांबळे हे दोन आमदार सोडले तर सगळ्यात जास्त आमदार हे शिवसेनेचे होते हे शिवसेनेचे होते हे विसरून चालणार नाही पण ज्यांच्याबरोबर आपण पस्तीस वर्ष मैत्री केली त्या मैत्रीमध्ये विश्वासघात आणि विरोधकांच्या बरोबर ऐवजी आपल्याच माणसांना त्या ठिकाणी खच्ची करण्याचं काम करणारा भारतीय जनता पार्टी होता आणि त्याच्याबरोबर आपली युती होती आणि त्यांनीच आपलं हळूहळू खच्चीकरण केलं आणि आपल्या जागा या ठिकाणी घेतल्या आणि म्हणून पुन्हा एकदा ते आपल्याला आपलं वैभव परत आणायचं आहे आणि मग हे आणायचं म्हणजे जबाबदारी कोणाची आहे ही जबाबदारी संघटनेची आहे सत्तेमुळे संघटना वाढते असं नाही तर संघटनेमुळं सत्ता येऊ शकते याची अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील आणि म्हणून आपली संघटना अधिक बळकट केली पाहिजे आपली संघटना अधिक बलवान केली पाहिजे आज या ठिकाणी जिल्हा प्रमुख आहेत या जिल्हा प्रमुखांच्या जोडीला तिथं कोणतरी जिल्हा सचिव दिले जातात तिथे एखादा जिल्हा संपर्क प्रमुख दिला जातो सहसंपर्क प्रमुख दिला जातो समन्वयक दिला जातो किंवा शिवदेव दिले जातात हे सगळे लोक तुम्ही जे दिलेले आहेत हे कशा करतायत बांधवान भगिनीन आपण समजून घेतलं पाहिजे त्याचप्रमाणे महिलांचं संघटन आहे त्याचप्रमाणे युवकांचं संघटन आहे युवतीचं संघटन आहे हे सगळे तुम्ही जे आहात ते शरीरामध्ये अनेक प्रकारच्या ज्या पद्धतीने रक्तवाहिनी असतात त्या पद्धतीनं एक एक संघटने पद म्हणजे अनेक प्रकारच्या आपल्या रक्तवाहिन्या आहेत आपलं शरीर अतिशय बळकट करण्याकरता बलवान करण्याकरता या रक्तवाहिन्यांनी आपापल्यापर्यंत काम करायचंय शिवसंपर्क समन्वयकांनी काय करायचंय ज्या ठिकाणी कुठे समन्वयाचा अभाव असेल तिथं त्यांनी लोकांना एकत्र आणून समन्वय साधला पाहिजे जिल्हा प्रमुखाला अधिक मजबूत केलं पाहिजे संपर्क का प्रमुखांनी काय करायचंय का की जे प्रत्यक्षपणे आपल्या पक्षाशी संबंधित लोक नाहीत मग ते डॉक्टर असतील वकील असतील इंजिनियर असतील सी ए असतील अकाउंटंट असतील उद्योगपती असतील वेगवेगळ्या पक्षातले लोक तिथं लांब असतील त्या सगळ्यांना संपर्क करून त्यांना आपल्या पक्षामध्ये सामील करून घेऊन आपल्या पक्षाची ताकद अधिक वाढवणं हे त्यांचं काम आहे हे त्यांचं काम आहे शिवदूतांचं काय काम आहे शिवदूतांचं काम म्हणजे शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये जे बबहिरजी नाईक आणि त्यांची सगळी बाकीची सहकारी मंडळी हे ज्या वेळेला गुप्त माहिती गोळा करण्याचं काम करत होती शिवदितांच तेच काम आहे पण आज माझ्याकडे तिथं पूर्व विदर्भ दिलेला नाही तर राऊत साहेब बसलेत नंतर त्यांनी आग्रहानं आग्रहा उरलेला अर्धा पश्चिम महाराष्ट्र माझ्याकडे दिला काय दिसतंय साधारणपणे आपल्या पक्षाचं शिबिर आहे म्हणून मला काही गोष्टी स्पष्टपणे बोलल्या पाहिजेत आणि सचिन भाऊनी संघटनात्मक काम मला हा विषय दिलेला आहे बऱ्याच वेळेला आपल्या सगळ्यांच्या तक्रारी विशेष करून मी सांगितलं त्या पद्धतीनं काम करून आपल्या पक्षाची ताकद वाढवणं बळ वाढवणं आपल्या पक्षाचा जनाभार वाढवणं हे थोडं आपण विसरून जातो आणि पहिली तक्रार येते की बॅनरवर माझा फोटो नाही बरोबर आहे की नाही रे भाऊ बॅनरवर माझा फोटो नाही कुणी लावायचा तर तो जिल्हा प्रमुखांनी बॅनरवर माझा फोटो लावला नाही म्हणून पहिली तक्रार दुसरी तक्रार असते की मला कोण विश्वासातच घेत नाही ती श्री तक्रार असते आम्हाला कोणी निमंत्रणच देत नाही मला कळत नाही तो जो कोणी मुख्य पदाधिकारी आहे त्या पदाधिकारीच्या पोरग्याचं लग्न जर असेल पोरीचं लग्न असेल आणि त्यांनी तुम्हाला जर निमंत्रण दिलं नाही तर मी समजू शकतो पण एकदा का पक्षाचं काम असेल तर मला निमंत्रण नको माझ्या पक्षाचं काम आहे मी स्वतःहून तिथे पोहोचेन हे का होत नाही हे का होत नाही त्यांनी लावलेला बॅनर माझा फोटो नाही मी माझा बॅनर का लावत नाही माझ्या पक्षप्रमुखाचा माझ्या हिंदुत्व समजा मान्य बाळासाहेब ठाकरेंचा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असलेला बॅनर मी का लावत नाही याचा विचार आपण स्वतः केला पाहिजे तक्रारी कमी करा आणि तक्रारीच्या ऐवजी अधिक पक्षाला ताकद देण्याकरता कृती जास्त करा अशा प्रकारची नम्रपणे मी आपल्याला आव्हानवादा विनंती करतो बऱ्याच वेळेला पदावर असलेले लोक पदावर असताना बिलकुल टस नाही का बस नाही कामच करायला तयार नसतात बरोबर आहे की नाही पण एकदा का गाड्याला पदावरनं काढला की तो डबल ऍक्टिव्ह होतो एकदम ऍक्टिव्ह पदावर असे बनण्याचं काम झिरो पण पदावरनं बाजूला झाल्यानंतर तो उच्चाप्ती करायला सुरुवात करतो मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो कार्यकर्त्याकडे तीन पद्धतीनं बघण्याची माझी पद्धत आहे सॉरी कार्यकर्ता मी पहिल्यांदा बोललो चाळीस वर्षामध्ये मी कार्यकर्ता कधी बोललो नाही सहकार्याकडं माझ्या सहकार्याकडे माझी बघण्याची पद्धत आहे पहिली गोष्ट एखादा पदाधिकारी काम करू इच्छितो पण त्याला अडचणी आहे त्याला बळ कमी पडत आहे त्याची पळायची इच्छा आहे पण पळण्याकरता त्याच्या पायात ताकत नाही तर माझ्यासारखा पदाधिकारी पहिलं हे काम करतो की त्याला पळायची इच्छा आहे ना मग त्याला बळ देण्याची जबाबदारी ही माझी आहे आणि म्हणून ती आपण जबाबदारी पार पाडली पाहिजे पार पाडली पाहिजे दुसरी अडचण ही असते की एखाद्याला अनंत प्रकारच्या अडचणी असतात काम करायची इच्छा आहे पण त्याला घरगुती वेळ अडचण असते त्याला व्यावसायिक अडचण असते त्याला आर्थिक अडचण असते त्याच्याही पाठीवरून प्रेमाने हात फिरवण्याची गरज आहे आणि तिसरा असा असतो तुमच्याकडता नाही मी माझ्याकरता सांगतोय तिसरा असा असतो पदाधिकारी अरे चल कोण मला काढू शकतो मला कोणाची काढायची हिंमत नाही मी काम नाही केलं तरी चाल हरकत नाही पण मला कोण हात लावणार नाही त्यांना मला सांगितलं पाहिजे की आपण स्वातंत्र्यवीर सावरकरांना विचार आत्मसात करणारी मंडळी आहोत जे बरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन जे बरोबर येणार नाहीत त्यांना बाजूला सारून आणि जे आडवे येतील त्यांना आडवे करून पक्ष पुढे जाईल हे लक्षात ठेवा ही खऱ्या अर्थानं कार्यपद्धती पहिल्यापासूनची शिवसेनेची आहे आणि म्हणून पक्षाला मित्रांनो वेटीस धरू नका पक्षाला वेटीस धरू नका आपल्याला शेवटी पक्षातलं पद हे काही माझ्या वाडवडलांचं सात बारावरचं पद नाहीये ते तर बदलतच असतं इतके वर्ष मला मिळालं दुसऱ्याला मिळावं ही अपेक्षा असते आणि म्हणून त्याला मिळालं तर त्याच्यात दुःख बाळगायचं काही कारण नाही आणि ज्यांना मिळालं नाही त्यांनी पण हे लक्षात ठेवावं त्याला मिळालंय ते कधी घालवतोय आणि मी कधी तिथे जातोय ह्याही उच्चापत्या त्यांनी करू नयेत ह्याही उच्च करू नयेत याचा आपण सर्वांनी भान ठेवण्याची गरज आहे असं मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करायचा आहे राऊत साहेब किती वेळात साहेब किती वेळात देतील मग तुम्ही थांबू का मी लगेच एक दोन मिनिटात आ एक पाच मिनटं घेतो <laughs> बोलू बर बर आणि म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचंय दुसरी गोष्ट मला इथे एवढंच फक्त आहे की आज आपण या ठिकाणी मोठं महाराष्ट्रामध्ये नरेटिव्ह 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 भयंकर गाजतंय बरोबर आहे ना नरेटिव्ह म्हणजे काय साधारणपणे खोट पसरवायचं या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर नरेटिव्ह पसरवणारा कोण असेल तर तो देवेंद्र फडणवीस लक्षात ठेवा तरभूज आहे हा अनाजी पंत आहे मी भर सभागृहामध्ये सांगितलं होत छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला ज्या वेळेला उद्धवसाहेब ठाकरेंचं सरकार होत आणि त्या वेळेला अडीचशे कोटी रुपये उद्धव साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकरता बजेटमध्ये मंजूर केलंय त्यावेळेला मी सभागृहामध्ये सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ करणारे अनाजी पंत असतील सोमाजी पंत असतील मोरो पंत असतील आणखीन रावजी पंत असतील हे त्या काळामध्ये शिवाजी महाराज आणि छम्माजी महाराजांचा छळ केला पण तो छळ महाराष्ट्रात आजही थांबलेला नाही या इथं सभागृहामध्ये आजच्याच युगातला अनाजी पंत बसलेला आहे हे सभागृहामध्ये मी जाहीरपणे सांगितलं होत या तरबुजाबद्दल सांगितलं होत या महाराष्ट्राची संस्कृती जर पुढे अर्थानं कोणी खराब केली असेल तर ह्या तरुजांना महाराष्ट्राची उच्च संस्कृती उच्च परंपरा खराब केलेली आहे मी धन्यवाद देतो मी धन्यवाद देतो इथले जिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख सुरेश भोर यांना आणि तालुका प्रमुख दत्ता गंजाळे यांना यांनी इथे एक बॅनर लावलाय त्यांनी लिहिलंय परवांच्या दिवशी उद्धव साहेबांनी सांगितलं की आता राजकारणामध्ये तू तरी राहशील नाही तर मी तरी राहीन मित्रांनो हे व्यक्तिगत घेऊ नका हे व्यक्तिगत घेऊ नका उद्धव साहेबांनी खूप मोठा विचार मांडलेला आहे आज उद्धव साहेबांसारखा सुसंस्कृत माणूस सभ्य माणूस शांत माणूस सगळ्यांशी अगदी समन्याय वागणारा माणूस हा एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला कैलासवाशी आमच्या वसंतराव नाईक यांच्यानंतर पाच वर्ष मुख्यमंत्री पद शिवसेनेच्या साक्तीनं शिवसेनेच्या बळावर शिवसेनेच्या मदतीनं आणि शिवसेनेच्या सपोर्टनं पाच वर्ष भुज भूषवलेला हा देवेंद्र फडणवीस हा म्हणजे पक्का कपट कारस्थानी आहे हा जोशीला जागणारा माणूस नाही आहे हा महाराष्ट्राच्या विरोधात गुजरातचे पाय चाटणारा माणूस आहे आणि म्हणून उद्धव साहेबांनी उद्धव साहेबांनी महाराष्ट्रासमोर साथ घातलेली आहे मी याचा अर्थ नेता तुम्हाला पाहिजे की हा टरबुजा कपटी माणूस तुम्हाला पाहिजे हे महाराष्ट्रानं आहे हे उद्धव साहेबांनी ठरवायचं नाहीये हे महाराष्ट्रानं आहे की तुम्हाला कोण नेता हवाय उद्धव साहेबांसारखा सुसंस्कृत शांत सभ्य हा नेता पाहिजे की ह्याच्यासारखा कट कपटकार असं निकल उषा कब्जी पाहिजे हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे हा त्याचा अर्थ आहे बांधवान भगिलेलो आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो संघटनात्मक दृष्ट्या संघटना मजबूत करा संघटना बळकट करा अशा किती सत्ता येतील आणि जातील असे किती जण फुटतील हा ठीक आहे आणि म्हणून असे किती आघात होतील आणि जातील याचा विचार करण्याचं कारण नाही जोपर्यंत उद्धव साहेबांसारखं नेतृत्व आपल्या आहे जोपर्यंत बाळासाहेबांच्या आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत तोपर्यंत आपला केस सुद्धा कोणी वाकडा करू शकणार नाही हे लक्षात ठेवा मनातून असे कचरून जाऊ नका घाबरून जाऊ नका संभ्रमित होऊ नका हिंमत हारू नका अजिबात हिंमत हारू नका हे सांगण्याकरता म्हणून सचिन भाऊने मला विषय दिला तर ते लाडक्या बहिणीबद्दल बरेच जण बोलले मी त्याच्यावर बोलत नाही पण एवढंच सांगतो दोन हजार चौदा साली तुम्हाला कित रुपे किती रुपये मिळणार होते लाग, बरो ग्यास किती मिळणार होते पंधरा लाख बरोबर आहेत मध्यंतरी गॅस सिलेंडरची किंमत किती रुपये गेली होती देशाच्या पंतप्रधानांनी भाऊवीज म्हणून किती रुपये कमी केले फक्त दोनशे रुपये महिला भगिनीनी बरोबर आहेत एखाद्या गरीब भावाकडे जरी गेल्यात तरी तो भाऊ बीजाला पाचशे रुपये खिशातले देईल देईल की नाही देईल ना देशाच्या पंतप्रधानांनी किती दिले दोनशे रुपये आणि आता जे पंधरा लाख रुपये देणार होते ते पंधराशे पोरं आलेत आणि म्हणून भाऊ अत्यंत लबाड आहे बरोबर आहे ना भावावर विश्वास ठेवू नका याचा फुकटचा भाव वाढवू नका फुकटचा भाव वाढवू नका आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो तुमच्या रूपाने संपूर्ण पुणा विभागाचं दर्शन हे शिवसेनेच्या माध्यमातून घेण्याचं भाग्य मला या ठिकाणी मिळालं सचिन भाऊंचं मी पुन्हा एकदा कौतुक करतो की उत्तम अशा प्रकारचं या ठिकाणी आपण नियोजन केलं आणि या चांगल्या शिबिरामध्ये उभं राहण्याची संधी आणि आपण सर्वांचं एकत्रित दर्शन घेण्याची संधी मला प्राप्त करून दिलीत त्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देऊन उद्याच्या विधानसभेवर पुन्हा एकदा उद्धव साहेबांच्या विचारांचा भगवा ध्वज आपण सरकारी फडकण्याकरता आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र